नमस्कार, मी किशोर चितातवार, कोल्हापूर येथील राहणार आहे. माझ्या डोळ्याला थोडं अंधुकसं आणि धुसर दिसत होतं, त्यामुळे मला ड्रायव्हिंग करताना वगैरे फार त्रास व्हायचा. रात्रीच्या वेळेस शक्यतोवर मी ड्रायव्हिंग करत नव्हतो, टाळत होतो ॲक्च्युली मी. मग अ, जेव्हा डोळे चेक करायची वेळ आली तर मला नंदादीप हॉस्पिटलबद्दल मला सोशल मीडिया आणि ॲडव्हर्टाइजमेंटमधनं मला माहिती मिळाली. सौरभ सरांबद्दल मी काही व्हिडिओज बघितले होते. अ, तर मी नंदादीप अ, हॉस्पिटलमध्ये मी चेकअप केलं आहे. फार चांगलं चेकअप केलं आहे. प्रत्येक गोष्ट त्यांनी व्यवस्थितपणे समजून सांगितली आणि त्याच्यानंतर प्रसन्न सरांनी मला जेव्हा चेकअप केलं, मला असं आढळलं की मला मोतीबिंदूचा त्रास आहे आणि ऑपरेट जर केलं तर बरं होईल या अ, संदर्भात त्यांनी सांगितलं. सगळी काउन्सिलिंग विद्या मॅडमने व्यवस्थितपणे सांगितली. मला ॲडव्हान्स रोबोटिक्सच्या सर्जरीबद्दल तुम्ही अ, मला काय काय फायदे आणि किंवा मला काय त्रास न होणार हे सगळं सांगितलं त्यांनी आणि मी रोबोटिक्स सर्जरीला प्रिफर केलं. माझं ऑ- ऑपरेशन झालं आहे, ते सर्जरी झाली ही सांगलीमध्ये झाली. हॉस्पिटलनेच मला तिथं कन्व्हेन्स प्रोव्हाइड केलं, तिथे घेऊन गेले. सौरभ सरांनी माझं ऑपरेशन केलं. ऑपरेशन मला जाणवलंसुद्धा नाही की माझं ऑपरेशन झालं आहे. पंधरा ते वीस मिनटातच माझं ऑपरेशन पण झालं. हां, थोडी भीती वाटत होती सुरुवातीला, पण ऑपरेशन झाल्यानंतर माझी सगळी भीती सगळी नाहीशी झाली. इनफॅक्ट मला वाटलंच नाही काही की माझं ऑपरेशनसुद्धा झालेलं आहे. आणि ऑपरेशननंतर मला आता ज्या डोळ्याचं माझं ऑपरेशन झालं आहे, मला एकदम स्पष्ट दिसतंय. Thank you.